देशामध्ये नरेंद्र, राज्यामध्ये देवेंद्र आणि या ठिकाणी रामचंद्र हे या ठिकाणी राहतील, यामध्ये कसल्याही प्रकारची शंका नाही.
आपण नमस्कार, आज आपण किल्ले धारूर नगर परिषद समोर आहोत आणि किल्ले धारूर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस आज दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस, उद्या दोन तारखेला मतदान होणार आहे आणि जवळपास सर्वच पक्षाचे उमेदवारांची या ठिकाणी प्रचाराची अ, फेरी संध्याकाळी दहा वाजता थांबणार आहे. आज प्रशासनही सज्ज झालं आहे आणि या ठिकाणी आपल्यासोबत अ, रामजी लोखंडे सर आहेत, ते देखील या ठिकाणी निवडणुकीच्या रणांगणामध्ये उतरले आहेत. कशा प्रकारे जनतेचा जनतेचा प्रतिसाद राहणार आहे आपल्या अ, भारतीय जनता पार्टीला आणि जनतेचे कुठले जनतेला आपण कुठले आश्वासन दिले आहेत?
या ठिकाणी किल्ले धारूर नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार श्री रामचंद्र अंबादासरावजी निर्मळ साहेब हे प्रचंड बहुमताने विजयी होणार आहेत. कारण त्यांचा कार्यकाल पाहता त्यांनी प्रथमच या निवडणुकीमध्ये त्यांनी प्रथमच सहभाग घेतलेला आहे आणि यांचा चेहरा कसलाही म्हणजे भ्रष्टाचारयुक्त नाही आणि यामुळे किल्ले धारूर शहरातील लोक सर्व त्यांच्या पाठीमागं भरभरून उभा आहेत आणि त्यांचा विजय या ठिकाणी निश्चितच होणार आहे. आणि त्याचसोबत या ठिकाणी असलेले किल्ले धारूर नगरीचे माजी नगर अध्यक्ष आदरणीय स्वरूप सिंहजी हजारी साहेब यांचा देखील त्यांना पूर्णपणे भारतीय जनता पार्टी आणि साहेबांचा पाठिंबा असल्यामुळे आदरणीय रामचंद्र भाऊ निर्मळ हे धारूरचे नवीन नगराध्यक्ष होणार आहेत, यात कसलीही शंका नाही. आणि याचबरोबर आदरणीय माधव तात्या निर्मळ साहेब किल्ले धारूर नगरीचे माजी नगराध्यक्ष यांनी देखील किल्ले धारूर शहरामध्ये अनेक चांगले कामं या ठिकाणी केलेले आहेत. कोरोनाच्या काळामध्ये तीनशे लोकांना राशनचे किट वाटप, तसेच किल्ले धारूर शहरातील लोकांना ज्यावेळेस कोरोना झाला तर त्या कोरोना झाल्याच्या नंतर आपल्याला प्रथम उपचारासाठी देखील आपल्याला अंबाजोगाई शहरामध्ये जावं लागायचं एस आर टी आर, कारण त्या ठिकाणी ऑक्सिजनचा प्लांट होता आणि ती जी काही सुविधा होती त्याच ठिकाणी मिळायची. किल्ले धारूर शहरामध्ये अशी सुविधा नव्हती. त्यावेळेला आदरणीय तात्यासाहेबांनी किल्ले धारूर शहरवासियांसाठी दोन लाख रुपयाची दहा बेडची ऑक्सिजन युक्त सेवा या ठिकाणी दिली आणि त्यामुळे आदरणीय तात्यासाहेबांना किल्ले धारूर नगरीचे जे काही सुजान मतदार आहेत ते सुजान मतदार हे आदरणीय तात्यासाहेबांचे मोठे बंधू आदरणीय रामचंद्र भाऊ निर्मळ यांना नक्कीच नगराध्यक्ष करणार आहेत. यामध्ये
आपण देखील या प्रभागामध्ये एक निवडणूक लढत आहात, कुठला प्रभाग आहे आणि जनतेला जनतेचा कशा प्रकारे आपला प्रतिसाद आहे?
मी किल्ले धारूर शहरातील दहा ब मधून निवडणूक लढवत आहे. मी आमच्या घरचे भाग्यश्री राम लोखंडे हे या ठिकाणाहून निवडणूक लढवत आहेत. माझं
असं असं कळतं की एक जागेसाठी दहा मध्ये अं, फेर डबल निवडणूक होणार आहे, याबद्दल काय सांगाल?
या ठिकाणी आमचे जे काही सहकारी निवडणूक लढत होते अजय गायसमुद्रे यांचा काही कारणास्तव फॉर्म अपात्र झाला होता. तो अपात्र झालेला फॉर्म हा पात्र करण्यात आला आणि पात्र केल्यानंतर त्या ठिकाणी कोर्टामध्ये गेल्यामुळं निवडणूक आयोगाने त्यांना प्रचार करण्याची संधी ही दहा दिवसाची दिलेली आहे. त्यामुळे ही फेरनिवडणूक वीस तारखेला होणार आहे. यातही शंका नाही, अजय गायसमुद्रे हेच निवडून येतील, कारण भाजपवर असलेला प्रचंड विश्वास आणि भारतामध्ये असणारा भाजपचा एक नंबरचा पक्ष हा या ठिकाणीही एक नंबरलाच राहील. देशामध्ये नरेंद्र, राज्यामध्ये देवेंद्र आणि या ठिकाणी रामचंद्र हे या ठिकाणी राहतील, यामध्ये कसल्याही प्रकारची शंका नाही.
आपण म्हणता रामचंद्र निर्मळ यांना पसंती राहील, मात्र कशामुळे जनतेने त्यांना प्रतिसाद द्यावा किंवा जनतेने त्यांना त्यांच्यावर विश्वास टाकावा?
किल्ले धारूर शहरातील स्वज्वळ आणि निर्मळ मन हे किल्ले धारूर शहरातील रामचंद्र अंबादासरावजी निर्मळ आणि व्यापारी वर्गामध्ये त्यांची असलेली वचक, या वचकमुळे आणि म्हणजे त्यांना जे काही व्यापारी वर्ग या ठिकाणी स्टँड करण्याचा प्रयत्न केला. आदरणीय राम रामचंद्र भाऊ निर्मळ यांचे वडील कैलासवासी अंबादासरावजी निर्मळ यांनी तीनशे ते पाचशे लोकांना या ठिकाणी सोन्या चांदीचा व्यापार उभारून दिला. त्यांना स्वतःचा जो काही असणारा त्यांचा खर्च असेल ते स्वतः करायचे आणि या ठिकाणी अनेक युवा उद्योजक त्यांना तयार करण्याचं काम केलं आणि हेच त्यांचा वारसा आदरणीय तात्यासाहेब देखील या ठिकाणी घेताना आपल्याला दिसून येत आहेत. अनेक उद्योजक त्यांना देखील निर्माण करायचे आहेत आणि त्या वाटचालीवर त्यांचं देखील पाऊल आहे. म्हणून किल्ले धारूर शहरातील जनता ही रामचंद्र भाऊ निर्मळ यांच्याच पाठीमागं आहे हे या ठिकाणी सांगतो.
या ठिकाणी आपल्यासोबत होते श्री रामजी लोखंडे सर, जे की प्रभाग क्रमांक दहा मधून निवडणूक लढवत आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी नगर परिषद निवडणुकीचे सर्व प्रशासन सज्ज झालं असून या ठिकाणी अगदी काही तास राहिले आहेत मतदानासाठी आणि अनेकांचे भविष्य या मतदारपेटीमध्ये बंद होणार आहे. आणि नक्कीच तीन तारखेला या ठिकाणी विजयाचा गुलाल कुणाच्या डोक्यावर पडतो हे आपण पाहणार आहोत. गोवर्धन बडे, एस पी मराठी, किल्ले धारूर, बीड.